Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण शेवग्याची झटपट अशी आमटी पाहणार आहोत. अगदी झटपट होती ही भाजी तयार आणि कमी साहित्यामध्ये होते. ही भाजी तुम्ही चपातीबरोबर किंवा भाकरीबरोबर कशासोबतही खाऊ शकता. खूप छान लागते चवीला. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा आणि कमी साहित्यात होते. तर चला यासाठी साहित्य काय काय लागतं ते पाहून घेऊयात. त्याआधी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर एक सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे मी एक लहान आकाराचा कांदा उभा चिरून घेतलेला आहे. एक लहान आकाराचा टोमॅटो कट करून घेतलेला आहे फोडणीसाठी. थोडंसं खोबरं घेतलेलं आहे चिरून. थोडीशी फोडणीला कोथिंबीर घेतलेली आहे आणि 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत सोलून. तर इथे मी कढईमध्ये 1 चमचा तेल घालून घेतलेलं आहे. आता तेल तापलं की आपण हा कांदा ह्याच्यामध्ये छान परतून घेऊया. कांदा थोडासा परतत आला की यामध्ये मी लगेचच खोबरं टाकणार आहे. असं जर तुम्हाला सेपरेट भाजायचं असेल तर तुम्ही सेपरेट देखील भाजू शकता, पण याने आपला वेळ वाचतो. त्यामुळे कांदा खोबरं हे एकत्रच भाजा, म्हणजे तुमचं देखील वेळ वाचेल. तर आता इथे मी लगेचच लसूण देखील टाकून घेतलेला आहे. लसूण, कांदा, खोबरं हे आपण छान परतून घेणार आहोत. तर आता बघा लसूण कांदा आपला छान परतून झालेला आहे. आता हे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून छान बारीक वाटण करून घेऊया याचं. तर आता मी इथं 3 शेवग्याच्या शेंगा कट करून थोडीशी साल काढून घेतलेली आहे त्याची आणि पाण्यामध्ये थोडा वेळ भिजत ठेवलेली आहे, त्यामुळे शेवग्याचा असा उग्रट असा वास येत नाही. तर इथे मी 3 चमचे हरभऱ्याची डाळ शिजून घेतलेली आहे थोडीशी. जर तुमच्याकडे टाईम असेल तर तुम्ही 2 किंवा 3 तास हरभऱ्याची डाळ भिजून घ्या आणि कालवणात डायरेक्ट शिजायला टाकली तरी चालेल. तर आता आपण हे वाटण छान बारीक वाटून घेतलेलं आहे मिक्सरमध्ये. यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर देखील वापरलेली होती वाटणाला. तर आता इथे कढईमध्ये 3 पळ्या मी तेल टाकलेलं आहे. तेल गरम झालं की आपण यामध्ये 1 चमचा मोहरी घालून घेऊया. मोहरी छान तडतडली की यामध्ये 1 चमचा जिरे घालून घेऊया. जिरेसुद्धा छान आपल्याला फुलून द्यायचं आहे. एक लहान आकाराचा टोमॅटो बारीक कट करून घेतलेला तो आपण यामध्ये घालून घेऊया. तेलामध्ये टोमॅटो छान फ्राय करून घ्यायचा आहे. आता इथे मसाल्यामध्ये मी 1 चमचा कांदा मसाला, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा धने पावडर, 1 चमचा बेडगी मिरची पावडर, अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा लाल तिखट वापरलेला आहे. आता हे मसाले आपण तेलामध्ये छान फ्राय करून घेऊया. असे मसाले तेलामध्ये 1 मिनिटभर तरी फ्राय करून घ्यायचे, म्हणजे कालवणाला रंग खूप छान येतो. आता फोडणीला मी कोथिंबीर देखील टाकलेली आहे. कोथिंबीरसुद्धा तेलामध्ये फ्राय करून झाली की जे वाटण वाटून घेतलेलं होतं ते आपण यामध्ये घालून घेऊया. हे वाटण देखील आपल्याला तेलामध्ये खूप छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. आता इथे चवीपुरतं मीठ टाकून मी हे पुन्हा मिक्स करून घेणार आहे.
तर आपल्या ग्रेव्हीला बघा किती छान रंग आलेला आहे आणि तेल देखील छान सुटलेलं आहे. तर आता जी डाळ शिजवून घेतलेली होती ती यामध्ये मी घालून घेतलेली आहे. आता हे मिक्स करून ज्या शेवग्याच्या शेंगा आपण धुवून स्वच्छ घेतलेल्या होत्या त्या घालून घेऊया. शेवग्याच्या शेंगा जर तुम्ही थोड्याशा उकडून घेतल्या मग जर कालवणात टाकल्या तरी देखील चालेल आणि अशा टाकल्या तरी देखील चालेल. तर आता ह्या शेवग्याच्या शेंगा टाकून झाल्या की आपण हे छान मिक्स करून घेऊया आणि ह्याच्यामध्ये लागेल असं पाणी घालूया. तुमच्या आवडीनुसार तुम्ही ह्याच्यात पाणी ॲड करू शकता, पण शेवग्याची भाजी ही जराशी पातळच छान लागते भाताबरोबर, भाकरीबरोबर. तर आता इथे झाकण ठेवून मी 5 मिनटं शेवगे शिजवून घेणार आहे. तर बघा आपल्या भाजीला रंग खूप छान आलेला आहे आणि आपला शेवगा देखील आता शिजत आलेला आहे. तर अजून इथं 1-2 मिनटं मी झाकण ठेवून शेवगा शिजवून घेणार आहे. तर आता आपली शेवग्याची भाजी मस्त अशी शिजलेली आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.